श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण जुन्या बांगड्यांपासून खूप सुंदर असा गोट तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे आपण घरातील हिरव्या बांगड्या घेतलेल्या आहेत. याचाच वापर करून आपण खूप सुंदर असा गोट तयार करूया. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती तीस प्रकारचे गोट तयार करून दाखवलेले आहेत. वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे मणी, कुंदन, खडे वापरून खूप सुंदर अशा डिझाईन मी तयार केलेल्या आहेत. त्यासाठी चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, ह्या चार बांगड्या आपण घेतलेल्या आहेत. ह्या आपण एकमेकींना चिटकवून घेणार आहोत. त्यासाठी हा फेविकॉल आपण वापरणार आहोत. फॅब्रिक ग्लू म्हणतात त्याला. हा ट्रान्सपरंट असतो, सुकल्यानंतर न दिसत नाही, त्यामुळे आपण हा जास्तच वापरायचा. हा धागा घेणार आहोत आणि या कावड्या घेणार आहोत. ह्या पहा, या छोट्या छोट्या प्लॅस्टिकच्या कावड्या आहेत. खूप सुंदर अशा कावड्या आहेत. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा व कमेंट करून सांगा तुम्हाला आजची ही बांगडी कशी वाटली. चला तर आपण बांगडीला फेविकॉल लावून एकमेकींना या बांगड्या चिटकवून घेऊया. हे पहा, या पद्धतीने असा एकमेकीला फेविकॉल चिटकवून एकमेकींना जोडून घ्यायच्या या बांगड्या. आपण येथे फेविकॉल लावून ह्या अशा बांगड्या एकमेकींना जोडून घेऊया. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये विकत मिळतात तसेच गोट आपण घरच्या घरी तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, आपण हव्या त्या कलरचा धागा इथे वापरू शकतो. तुम्ही तुम्हाला जो कलर आवडेल तो इथे वापरा. तुमच्या ड्रेसला, साडीला जो कलर मॅचिंग असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. मी आपल्या चॅनलवरती याआधी ताटावरचे रुमाल याचे वीस ते पंचवीस प्रकार दाखवलेले आहेत. हे पहा, आपण या बांगड्या एकमेकींना चिटकवून घेतलेल्या आहेत. आपण आता याला धागा गुंडाळून घेणार आहोत. हे पहा, हा धागा आहे. हा आपण दुहेरी घ्यायचा आहे व तो व्यवस्थित असा बांगडीला चिटकवून घ्यायचा आणि गुंडाळायचा. गुंडाळून झाल्यानंतर शेवटचे टोकसुद्धा व्यवस्थित चिटकवून घ्यायचे आहे. धागा आपण दोनदा घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा गुंता होत नाही, थोडा थोडा घ्यायचा आहे. येथे तुम्ही गोंड्याचा धागाही चिटकवू शकता. मी आधीच्या व्हिडिओमध्ये गोंड्याचा धागा चिटकवूनच गोट तयार करून दाखवलेला आहे. हे पहा, हे असा आपण बांगडीला धागा गुंडाळून घ्यायचा. हा बांगडीमध्ये व्यवस्थित पॅक करून घ्यायचा, ओढून घ्यायचा, असा ओवून घ्यायचा त्याच्यामधून बांगडी व तो नंतरनं एकसारखा गुंडाळायचा, म्हणजे आपल्या बांगडीची फिनिशिंग ही खूप छान आणि खूप सुंदर दिसते. हे पहा, या पद्धतीने अशी. मैत्रिणींनो, दरवाजासाठी आपण कवडीचे तोरण, आंब्याच्या पानाच्या आकाराचे तोरण विकत आणत असतो किंवा वेगवेगळी तोरणं आपण विकत आणतो. ती विकत न आणता घरच्या घरी कशी तयार करायची याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. तुम्हाला जर चॅनलवरचे ते व्हिडिओ पाहायचे असतील तर तोरण, दरवाजा तोरण Samiksha fashion creation असं सर्च करा, म्हणजे मी जेवढे तोरण बनवले तेवढे तोरण तुम्हाला एकाखाली एक पाहायला भेटतील.
हे पहा, असा धागा आपण एकमेकींना या बांगड्यांना गुंडाळून घ्यायचा आहे. या बांगड्या एकमेकींना चिटकवलेल्या आहेत. हा शेवटचा धागा राहिलेला आहे. हा आपण फेविकॉलच्या मदतीने चिटकवून घ्यायचा व पुढेही तसाच धागा गुंडाळून घेणार आहोत. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, संपूर्ण बांगडीला आपण धागा गुंडाळून घेतलेला आहे. आता या धाग्यावरती आपण कवड्या चिटकवून घेणार आहोत. तुमच्याकडे रंगीत कवड्या असतील तर तुम्ही त्या वापरू शकता, पांढऱ्या असतील तर त्या वापरू शकता. हे पहा, ह्या अशा एकसारख्या आपण इथे चिटकवून घ्यायच्या आहेत. बांगडी पूर्ण झाल्यानंतर खूप छान दिसते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका. मैत्रिणींनो, आपण ज्या माझ्या मैत्रिणी ब्लाऊज वगैरे शिवतात त्यांच्यासाठी खूप उपयोगी पडणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, नक्की पहा. साड्यांना घरच्या घरी गोंडे कसे करावे याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहे, तेही तुम्ही पाहू शकता. हे पहा, ह्या अशा कवड्या आपण एक शेजारी एक अशा फेविकॉल लावून चिटकवून घ्यायच्या आहेत. चला तर आपण सर्व कवड्या चिटकवून घेऊया. हे पहा, या पद्धतीने हा आपला असा गोट तयार झालेला आहे, कवड्यांचा गोट. आपण या बांगड्या विकत आणत असतो, विकत न आणता घरच्या घरी खूप सुंदर अशा आपल्याला या तयार करता येतात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, या पद्धतीने हा गोट तयार झालेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.